आपण पाहताय महाधुरळा.
नमस्कार, महाधुरळा यूट्यूब चॅनलमध्ये मी गुरुबाळ माळे आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत करतोय. सध्या आपण पाहतात कोल्हापूर जिल्ह्यातील काही जिल्हा परिषदेचा आढावा. ज्या जिल्हा परिषदेमध्ये प्रचंड चुरस आहे अशा काही जिल्हा परिषदांचा आढावा घेत असताना महाधुरळा यूट्यूब चॅनल आपल्याला सातत्यानं महाराष्ट्रातील अनेक राजकीय ब्रेकिंग न्यूज देणार आहे. त्यामुळे अजूनही आपण जर महाधुरळा चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर आत्ताच सबस्क्राईब करा महाधुरळा यूट्यूब चॅनल. आज आपण पाहणार आहोत गोकुळ शिरगाव, करवीर तालुक्यातील अतिशय महत्त्वाचा मतदारसंघ, ज्या गोकुळ शिरगावमध्ये सध्या काँग्रेसचा बालेकिल्ला म्हणून ओळखला जातो, कारण सलग तीन वेळा शशिकांत खोत आणि त्यांच्या पत्नीने या मतदारसंघात विजय मिळवलेला आहे आणि चौथ्यांदा ते पुन्हा मैदानात उतरणार आहेत. त्यामुळे एकूणच गोकुळ शिरगाव, कनेरी, कनेरीवाडी, विकासवाडी, नेरली, वसगडे, हलसवडे, सांगवडेवाडी आणि सांगवडे अशा गावांचा यामध्ये समावेश आहे. आणि गोकुळ शिरगाव आता खुला झालेला आहे. खुला मतदारसंघ असल्यामुळे इच्छुकांची संख्या मोठी आहे. काँग्रेसचा बालेकिल्ला असल्यामुळे काँग्रेसच्या इच्छुकांची संख्या प्रचंड मोठी आहे. त्यामुळे काँग्रेसचं तिकीट मिळावं यासाठी प्रत्येकाची धडपड आहे, कारण सगळ्या अनेकांना माहीत आहे की काँग्रेसचं तिकीट जर मिळालं तर विजयापर्यंत आपण पोहोचू शकतो असा आत्मविश्वास अनेकांचा असल्यामुळं सध्या आमदार सतेज पाटील आणि आमदार ऋतुराज पाटील यांच्याकडे काँग्रेसचं तिकीट मिळावं म्हणून मोठ्या प्रमाणात तयारी सुरू झाली आहे, प्रयत्न सुरू झाले आहेत. दुसरीकडे भाजपची एकूण ताकद काही प्रमाणात वाढली आहे, कारण आमदार भाजपचा आहे, दक्षिणमधला आमदार भाजपचा आमदार अमल महाडिक हे आमदार झाल्यापासून या भागात हवा भाजपची झाली आहे. त्यामुळे काँग्रेसच्या बालेकिल्ल्यात आता भाजप कसं भगदाड पाडणार, भाजप कसं आव्हान ठरणार हे अतिशय महत्त्वाचं आहे. शशिकांत खोत यांनी हॅट्रिक करत या बालेकिल्ल्याला आणखी मजबूत केलेलं आहे. त्यामुळे एकूण त्यांची कामं आणि त्यांचा प्रभाव यामुळे या मतदारसंघावर शशिकांत खोत यांचा वर्चस्व निश्चितपणे आहे. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे कणेरी मठाचा प्रभाव या मतदारसंघात आहे. त्यामुळे मठातून काय सूत्र हलणार यावर बराच निकाल अवलंबून असू शकतो. मग काही गावं नव्यानं समाविष्ट झाले आहेत, म्हणजे वंदना पाटील ज्या जिल्हा परिषदेच्या माजी सदस्य होत्या त्या मुडशिंगीमधून निवडून आल्या त्या, पण त्यांचं गाव आता या नव्या मतदारसंघात आल्यामुळं त्यांचे पती विजय पाटील हे या निवडणुकीत उतरणार आहेत. औद्योगिक वसाहतीचा काही भाग आहे इच्छुक, त्यामुळं काही प्रश्न निश्चितपणे आहेत. भाजपचा आमदार असल्यामुळे भाजपचा आत्मविश्वास वाढला आहे. दुसरीकडे काँग्रेसचा बालेकिल्ला असल्यामुळे काँग्रेसचा आत्मविश्वास निश्चितपणे जादा आहे. प्रत्येक गावात इच्छुकांची संख्या मोठी आहे. सगळ्यात जास्त इच्छुक आहेत ते गोकुळ शिरगावमध्ये जे जसं काँग्रेसची इच्छुक आहेत तसेच भाजपची देखील या गावात इच्छुकांची संख्या मोठी आहे. शशिकांत खोत जे जिल्हा परिषद उपाध्यक्ष होते, तीन वेळा निवडून आले, त्यांच्या पत्नी निवडून आल्या, त्या पुन्हा चौथ्यांदा शशिकांत खोत इच्छुक आहेत. याशिवाय सुदर्शन खोत काँग्रेसच्या वतीने इच्छुक आहेत, सांगवडीचे सरपंच आहेत, बिनविरोध सत्ता त्यांनी गावात आणलेली आहे, संपर्क चांगला आहे, त्यामुळे सुदर्शन खोत हे ताकदीचं नाव काँग्रेसच्या वतीनं पुढं आहे. के डी पाटील जे अंबाबाई शिक्षण संस्थेचे संस्थापक अध्यक्ष आहेत, गेले तीस वर्षे शिक्षण क्षेत्रात ते काम करतायत, पहिल्यांदाच राजकारणात उतरत, काँग्रेसचं तिकीट मिळालं तर मैदानात, अन्यथा आपण भलं आपलं शिक्षण संस्था भलं असा एकूणच त्यांचा ओरा दिसतो, त्यामुळं तेही काँग्रेसतर्फे इच्छुक आहेत. नारायण पवार जे अनेक वर्षे चळवळीत काम करतात, अण्णा हजारेपासून त्या पासून ते काम करतायत, आपच्या वतीनं ते इच्छुक आहेत. सागर पाटील जे नेरलीच्या नेरली विकास सेवा सोसायटीचे अध्यक्ष आहेत, ते सुद्धा काँग्रेसच्या वतीनं इच्छुक आहेत. उदय पाटील जे शाहू कारखान्याचे माजी संचालक एम एस पाटील यांचे सुपुत्र आहेत आणि माजी सरपंच आहेत, ते सुद्धा यावेळी भाजपच्या वतीनं इच्छुक आहेत. सर्जेराव मिठारी जे ग्रामपंचायत सदस्य माजी होते, त्यामुळं ते सुद्धा या एकूणच काँग्रेसच्या वतीनं इच्छुक आहेत. बाबुराव पाटील गोकुळ शिरगावचे ज्या रहिवासी आहेत तेही भाजपच्या वतीनं इच्छुक आहेत. विशेष म्हणजे कामगार विभागाचे ते राज्याचे उपाध्यक्ष आहेत. निशांत पाटील कनेरीचे सरपंच आहेत, कनेरीत अतिशय चांगलं काम केलेलं आहे, त्याच कामाच्या जोरावर निशांत पाटील सुद्धा आता इच्छुक आहेत. विजय पाटील माजी सदस्य आहेत ग्रामपंचायत ते आणि वंदना मा ज्या पाटील होत्या त्या जिल्हा परिषदेच्या माजी सदस्य होत्या, त्यांचे पती आता विजय पाटील हे सुद्धा इच्छुक आहेत. राजन पाटील भाजपचे इच्छुक आहेत, गोकुळ शिरगावचे आहेत, दक्षिण मतदारसंघातले उपाध्यक्ष आहेत, त्यामुळे राजन पाटील यांचेही नाव यामध्ये चर्चेत आहे. नितीन संकपाळ जे नेरलीचे आहेत, भाजपच्या वतीने इच्छुक आहेत, ग्रामपंचायतचे माजी सदस्य आहेत, ते सुद्धा एकूण महत्त्वाचे आहे. जैन समाजाची भूमिका काही भागात महत्त्वाची आहे, कारण काही भागात जैन समाजाचा मोठा यामध्ये वाटा आहे, ताकद आहे, त्यामुळे या निवडणुकीत जैन समाजाची भूमिका महत्त्वाची ठरणार आहे. सगळ्यात महत्त्वाचं, जिल्हा परिषद माजी अध्यक्षा शौमिका महाडिक या या मतदारसंघातून उतरण्याची चिन्ह आहेत, तशी शक्यता आहे, तशी चर्चा आहे, फक्त अजून निर्णय झालेला नाही, त्यामुळे निर्णय होईल तेव्हा मोठं या एकूणच राजकीय घडामोडी घडणार आहेत. सध्या तरी गोकुळ शिरगावमध्ये सत्ता एकाची, सरपंच एकाचा, कनेरी मठामध्ये कनेरी गावात सुद्धा तशीच अवस्था आहे की दोघांनी संयुक्त आहे, विकासवाडीत तीच अवस्था आहे. पण इतर काही गावात मात्र थेट काँग्रेसची सत्ता आहे, जिथं हलसवडे असू दे, वसगडे असू दे किंवा सांगवडेवाडी असू दे, सांगवडे असू दे, कनेरीवाडी असू दे, या सगळ्या गावात काँग्रेसची सत्ता आहे. त्यामुळे एकूणच काँग्रेसचा बालेकिल्ला, अनेक वर्षे काँग्रेसच्या ताब्यात असलेला त्यामुळं पुन्हा एकदा काँग्रेस आपला झेंडा फडकवण्यासाठी तयार आहे. पण समीकरणं बदललेली आहेत, महायुतीची ताकद वाढलेली आहे, राज्यात महायुतीची सत्ता आहे, अमल महाडिक आमदार झालेले आहेत, त्यामुळे त्यांची प्रतिष्ठा पणाला लागलेली आहे. या सगळ्या पार्श्वभूमीवर आता गोकुळ शिरगाव खुला झाल्यामुळं स्पर्धा वाढलेली आहे. काँग्रेसचं तिकीट मिळवण्यासाठी प्रयत्न सुरू झाले आहेत. भाजपचं तिकिटासाठी आता इच्छुक अनेक जण आहेत. त्यामुळे आता पाहूया काँग्रेसचं तिकीट कोणाला मिळणार, भाजपचं तिकीट कोणाला मिळणार. तिकीट कोणाला असलं तरी ही लढत होणार आहे ती महाडिक आणि पाटील गटात. आमदार सतेज पाटील आणि आमदार अमल महाडिक या दोघांची प्रतिष्ठा पणाला लागणार आहे. बघूया आता कोण आमदार आपला झेंडा फडकवणार. हेच आपल्याला अशाच काही विविध मतदारसंघांचा आढावा हवा असेल तर आत्ताच सबस्क्राईब करा Mahadhurala YouTube चॅनेल. धन्यवाद.